नमस्कार मित्रांनो, सगळे शेतकरी वेडे थंबनेल पाहून आणि टायटल बघून तुम्हालाही थोडं वेगळं वाटलं असेल. अनेक शेतकरी या थंबनेलला पाहून भांबावून देखील गेले असेल. पण होय, सगळे शेतकरी खरंच वेडे असं मी नाही म्हणत, तर आपली राजकीय व्यवस्था सांगते की सगळे शेतकरी वेडे. ते कसं याच व्हिडिओतून तुम्हाला पाहायचं, त्यामुळे हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, आपली राजकीय व्यवस्था, शेतकरी खरं तर जगाचा पोशिंदा ज्याला म्हटलं जातं, त्या शेतकऱ्यांना सर्व वेड्यात काढतायत. आपण जर एखाद्या प्रश्नाबद्दल बोलायचं ठरवलं तर त्या शेतकऱ्यांबद्दल कोणी ते ऐकून घेण्यासाठी सुद्धा तयार राहत नाही. आपला माल घरात तसाच पडतो. आपल्या शेतकऱ्यांच्या काही संघटना पुढे येऊन आंदोलन करतात, हमी भावासाठी असो किंवा त्या मालाला भाववाढीसाठी, परंतु त्याकडे आपली व्यवस्था कानाडोळा करते. एवढेच नाही तर प्रत्येकाचा मालाचा प्रत्येकाच्या भाव ठरलेला आहे. खरं तर सांगताना देखील खंत वाटते, ज्या दुधापासून तूप केलं जातं त्या तुपाचा हमी भाव आहे, परंतु त्या दुधाचा हमी भाव नाही, कारण ते दूध शेतकऱ्यांकडून मिळतं, पण तूप हे कंपन्यांकडून किंवा त्या एका विशिष्ट दूध डेअरीसारख्या एखाद्या संघटनेकडून केलं जातं आणि त्याला हमी भाव मिळतो. मग शेतकऱ्यांनी पिकवलेलं शेतकऱ्यांना पाहिजे त्या दरात विकता येत नाही, परंतु शेतकऱ्यांचंच विकलेलं शेतकऱ्यांना आहे त्यापेक्षा जास्त पटीने पुन्हा खरेदी करावे लागतं. हे एक मानसिकता. एवढेच नाही तर आपल्या घरातला कापूस सध्या तसाच पडलेला आहे, यावरती बोलायला कोणाला आता तोंड देखील राहिलेलं नाही. खरं तर जो तो ज्याच्या त्याच्या प्रश्नात, ज्याच्या त्याच्या राजकारणात, ज्याच्या त्याच्या व्यवस्थेत तंग झालेला आहे, मग्न झालेला आहे. मग आपल्याला या ठिकाणी बोलायला वाली देखील कोणी उरलं नाही. खरं तर कापसाचा भाव दिवाळीच्या नंतर कापूस आपल्या घरात आला आणि गेल्या वर्षीपेक्षा जास्त भाव या वर्षी मिळणार, कारण गेल्या वर्षीच्या तुलनेत ह्या वर्षी कापसात मोठ्या प्रमाणात घट झाली. दुष्काळासारख्या परिस्थितीमुळे कापूस उत्पादनात मोठी घट झाल्यामुळे कापसाला हा चांगला भाव राहील या आशेने अनेक शेतकऱ्यांनी जेवढा आला तेवढा कापूस आपल्या घरात तसाच ठेवला. पण हमी भावापेक्षा सुद्धा कमी भावाने एकीकडे शासनाने एका कापसाला भाव हमी भाव म्हणून 7,000 रुपये जाहीर केला होता, परंतु या व्यापारी वर्गाकडून त्याला त्यापेक्षाही कमी भावाने खरेदी केलं जात आहे.
आणि याकडे कोणाचं लक्ष नाही. कापूस घरात तसाच पडलेला आहे, त्याला कोणी बघत सुद्धा नाही. आणि आपण आपल्याच शेतकऱ्यांना जर एखादा माल घ्यायचं म्हटलं तर त्याला अनेक पैसे मोजावे लागतात. कापसापासून मिळणारं तेल असेल, सरके असेल किंवा ढेप, बाटा, जे आपले जनावरांचे पशुखाद्य म्हणून आपण संबोधतो, त्यांच्या किमती आज गगनाला पोहोचल्या, परंतु कापसाचा भाव कुठे? आपल्याला साधा एक ड्रेस घ्यायचा तर 200ला भेटणारा आता 500ला भेटू लागला, पण कापसाचा भाव काय मागे? म्हणजे शेतकऱ्याचं उत्पन्न जे सोर्स आहे तो मागे येतो आणि खरेदी करायच्या वस्तू पुढे चालल्या, त्या कधीच मागे येत नाही. त्यांचा हमी भाव फिक्स झाला ना. एक वेळ कापसाचा भाव वाढला तर तेलाचे आणि कपड्याचे आणि आपल्या पशुखाद्यांचे भाव गगनाला पोहोचले. त्यानंतर कापसाचा भाव पडला, परंतु यांचे भाव पडलेच नाही, कारण ते फिक्स होतात. आपल्या शेतकऱ्यांचं काहीच फिक्स होत नाही आणि शेतकरी इथूनच मारला जातोय. कारण ही संघटना किंवा ही शासकीय व्यवस्था असो किंवा आपली राजकीय व्यवस्था असो, आपल्या शेतकऱ्यांना वेडं समजते. कारण त्यांना माहिती आहे, शेतकऱ्यांना राजकारणाच्या मतदान आलं, जवळ निवडणुका आल्या की खात्यात 2-2, 5-5 हजार रुपये टाकून दिले की शेतकरी मोठ्या प्रमाणात खुश होतो. नंतर यांचे कसे कापायचे हे या राजकीय व्यवस्थेला चांगलं जमतंय आणि आपण त्या गलफंडात फसतोय आणि आपण पूर्ण आपलं 5 वर्षाचं आयुष्य उद्ध्वस्त करायला सुरुवात करतोय. खरं तर 2-2, 4-4 हजार रुपये आपल्याला निवडणुकीच्या काळात खात्यावरती जमा होतात शेतकऱ्यांना मदत म्हणून, परंतु कापले किती जातात याकडे आपलं अजूनही लक्ष नाही. त्यामुळे मी या व्हिडिओला हेच थंबनेल दिलं की शेतकरी खरंच वेडा. वेडा मी नाही म्हणतो, ही राजकीय व्यवस्था आपल्याला वेडं समजते. आज जर आपण साधं मेडिकलला गेलो आणि एका गोळी 2 रुपयाची घेतली आणि ती जर 2 रुपयाची जरी असेल तर तिची जर त्या मेडिकलवाल्याने 10 रुपये किंमत सांगितली का आपण गुपचूप ते 10 रुपये काढून देतो, आपण तिचा भाव करत नाही. हेच नाही, तुम्ही साधा एखाद्या सुई दोरा सुद्धा घ्या, त्याचा सुद्धा हमी भाव ठरलेला असतो, त्यात सुद्धा आपण कमी करत नाही. मग शेतकऱ्याचा माल जर मार्केटमध्ये विकायला गेला तर 50-60 व्यापारी त्याची उधळण करतात, त्या गोणीला त्या पोत्याला छिद्र पाडून त्याला बारीक आहे का, हिरवा आहे का, पिवळा आहे का, कलर आहे का हे वारंवार शोधतात आणि पडून मागतात. कसं तरी आपण या परिस्थितीत कुठेतरी मोकळं होण्यासाठी हा देऊन टाकतो आणि यातूनच तो व्यापारी त्याला आहे त्या दुप्पट भावाने विकतो. म्हणजे आपण खरंच वेडे आहोत की नाही हेच परीक्षण करणं गरजेचं आहे. खरं तर शेतकऱ्यांना वेडं म्हणणं हे महापाप आहे, पण ही राजकीय व्यवस्था वेडे समजते आणि याला कुठेतरी वाचा फोडण्यासाठी काहीतरी आपल्यालाच करावं लागेल. याच उद्देशाने मी ठरवलं की या व्हिडिओतून आपण एकच संकल्प करायचा, आपला हमी भाव आपल्याला भेटत नसेल तर आपला माल सुद्धा आपण त्यांना आपल्या इच्छेप्रमाणे विकल्याशिवाय द्यायचा नाही.
अहो, त्यांना गरज आपली आहे, आपल्याला त्यांची नाही. आपण शेतकरी आहे. पूर्वीच्या व्यवस्थेत सगळं आपण एकमेकांना सहाय्य करू अवघे धरू सुपंथ या पद्धतीने पूर्वी 12 पलुतीदारांना एकमेकांना मदत करून अख्खं गाव चालायचं. मग आता का चालू शकत नाही? सर्व व्यवस्था व्यवस्थित असताना पण आपल्याला एकच झालंय की जे मागेल त्या दामाने देऊन टाकायचं आणि पुन्हा 12 महिने रडत बसायचं. ही प्रथा बंद करायची. अहो, आपणच त्यांना दिलं नाही तर ते खातील पितील काय? आपण त्यांचे पोशिंदा आहोत ना. मग त्यांना आपल्या पाया पडणं गरजेचंच आहे. परंतु आता सध्या त्यांच्या डोक्यात जे वारं घुसलं शेतकरी वेडा समजण्याचं, ते आपल्याला कुठेतरी दाखवून देणं गरजेचं आहे. त्यासाठी आपण जर ते आपल्याला योग्य तो भाव देत नसेल तर एकत्र होणं गरजेचं आहे. तर मी याबद्दल आणखी पुढील व्हिडिओमध्ये अनेक माहितीस्तव वेगवेगळ्या गोष्टी घेऊन येणार आहेत. त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.